स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रमजान महिन्यामध्ये अनेक ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. या पार्टीमधून सामाजिक सलोखा राखला जातो. मात्र एकीकडे काही समाजकंटक सोशल मीडियाद्वारे हिंदू मुस्लिम द्वेष पसरवत असताना सुधाकर घारे यांनी हम सब एक है असा नारा देत हिंदू मुस्लिम हम भाई भाई असं म्हणत सलोखा राखलाय. कर्जत येथील आयोजित इफ्तार पार्टीतून घारे यांनी हा संदेश दिला. कर्जत सुन्नी जामा मस्जिद येथे कर्जत विधानसभेचे परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी सायंकाळी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी कर्जत मुस्लिम समाजाचे मौलाना हैदर, कमिटीचे अध्यक्ष सैदू शेख यांसह कर्जत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी घारे यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ कोठारी, दीपक श्रीखंडे, अविनाश कडू, उमेश गायकवाड, जलील नजे, सरफराज टिवाले यांसह कर्जतमधील घारे यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित नेते मंडळींनी एकमेकांना खजूर खाऊ घालून इफ्तार पार्टीचा आनंद घेतला. यावेळी बोलताना मौलाना यांनी घारे यांचं स्वागत केलं. तर यावेळी घारे यांनी मार्गदर्शन करत असताना कर्जत तालुक्यात नेहमीच हिंदू मुस्लिम बांधव एकत्र आले असून कधी दुजाभाव केल्याचं समोर आलेलं नाही. ही परंपरा कायम अशीच राहणार असून हम सब एक है असा संदेश दिला. छत्रपतींच्या काळातही अठरा पगड जाती एकत्र होत्या, म्हणूनच हा स्वराज्य देश घडवू शकला आहे. सर्वच समाजानं आताही एकत्र राहण्याची गरज आहे. भारत हा एकमेव देश आहे जिथे सर्वच धर्माचे जातीचे लोक एकत्र नांदतात.
रमजान महिन्यामध्ये आपल्याला शुभेच्छा देणं आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य करण्यासाठी आणि आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अल्लाच्या दरबारी आलोत आणि आपल्याला सर्वांनाच अगदी मनापासून या रमजान महिन्याच्या पवित्र रमजान महिन्याच्या मनापूर्वक अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, रमजान महिना आला की आपल्याला आपले रोजे असतात, नंतर शेवटी ईद असते आणि आपण सर्वजण अगदी भक्तिभावाने आपल्या रोजाचं रोजा करत असतात. रोजा करत असताना आपले दिवसभरातून पाच पाच सहा सहा वेळा नमाज पडतो, त्यामध्ये आपण कुराणाचं वाचन करतो, त्यामध्ये सर्व समाजाला शांततेचा आपण एक संदेश देतो. कारण आपण बघितलं असेल का पैगंबर मोहम्मदाने आपल्याला शांततेचं शांतता कशी असावी तर आपल्या त्यांच्या विचारामधून आपल्याला सर्वांना दिलेले आहे आणि त्यांचे विचार खऱ्या अर्थाने आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवले पाहिजेत. आणि त्याच पद्धतीने आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कर्जत तालुका असेल, खालापूर असेल, रायगड तालुका असेल, यामध्ये कधीच आपला जातीवाद झालेला नाही. आपण सर्व हम सब एक आहे अशा पद्धतीने आपण आजपर्यंत वावरत आलो. यापुढेही आपण अशाच पद्धतीने वावरत राहू. आपल्यामध्ये कधीही जातीभेद होऊ नये. आपण चांगल्या पद्धतीने एकत्रित गुणा गुणाने आपण एकत्र राहिलं पाहिजे. सर्वांनी एकत्रित राहून सब हम सब एक आहे अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
सुधाकर भाई बावल और अपनी कमेटी के साथ आप यहाँ तशरीफ़ लाए. मैं मराठी तो नहीं बोल पाऊँगा, लेकिन उर्दू तो आप समझ ही जाएंगे. आप यहाँ अपनी टीम के साथ, अपने दोस्त अहबाब के साथ यहाँ तशरीफ़ लाए. मैं बहुत बहुत शुक्रिया आपका और हमारा आशीर्वाद आपके साथ है कि जहाँ आप हैं अल्लाह और ईश्वर आपको हमेशा कामयाब रखे, कामयाब बनाए. हर हर जगह, हर मकाम पे, हर मंजिल पे ईश्वर आपका साथ दे, अल्लाह आपका साथ दे, ये हमारी दुआ है आपसे. अब इसी के साथ ये ख़त्म की जाती है क्योंकि वक्त बहुत कम है, सबके सामने है. Thank you.
Maharashtra news twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.